शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना जीवघेणी कसरत करावी लागते. टायरच्या ट्यूबवर बसून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. Vikramgad तालुक्यातील म्हसे गावातली ही घटना आहे. पिंजाळ नदीच्या पात्रातून हा जीवघेणा प्रवास सध्या या विद्यार्थ्यांना करावा लागतोय. Palghar च्या Vikramgad तालुक्यामध्ये म्हसे गावामध्ये विद्यार्थ्यांना पावसाळ्यामध्ये जीवघेणा संघर्ष करावा लागतोय. एका टायरच्या ट्यूबवर बसून ही 5 मुलं नदी पात्रातून जीवघेणा प्रवास करतायत आणि त्यानंतर शाळेला जात आहेत. अत्यंत धक्कादायक अशी ही परिस्थिती आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष लोटलेली आहेत, मात्र अद्यापही Palghar मध्ये मूलभूत सोयी सुविधा नाहीयेत आणि त्यामुळे जीवघेणा प्रवास करत या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी या नदी पात्रातून जावं लागतंय. पिंजाळ नदीच्या पात्रातून हा जीवघेणा प्रवास या चिमुकल्यांना करावा लागतोय. शाळेमध्ये ते शिक्षणासाठी जात आहेत, मात्र हा त्यांचा प्रवास अत्यंत जीवघेणा आहे, कारण या नदी पात्रातून केवळ ट्यूबवर बसून, टायरच्या ट्यूबवर बसून त्यांना जावं लागतंय.
8-10 असतील.
8-9 मुलं आहेत का?
हां.
हे किती पहिली ते पाचवी पर्यंत.
हां.
रोज या मुलांना तुम्ही टायर ट्यूबवर घेऊन येता इथं?
हा, याच्यावरच.
आणि मग जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला?
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती दिवस घरी राहतात ती पोरं?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं. ही नदी कुठली आहे?
नदी आपली पिंजाळ नदी.
पिंजाळ नदी.
Zee 24 Taas.